अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस साठीचा अर्थसंकल्प मांडला. सीतारामन भाषणाच्या सुरुवातीला म्हणाल्या की आपली अर्थव्यवस्था जगातील प्रमुख अर्थव्यवस्थामध्ये वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था आहे. गेल्या दहा वर्षातील विकास आणि पायाभूत सुधारणांच्या ट्रॅक रेकॉर्डमुळे जागतिक स्तरावर आम्ही लक्ष वेधून घेतलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील हा दुसरा पूर्ण अर्थसंकल्प आहे, तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा सलग आठवा अर्थसंकल्प आहे. तासाभराच्या अर्थसंकल्पात अकरा महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. त्या नेमक्या काय घोषणा आहे, याचा तुम्हाला काहीतरी लाभ होणार आहे का, या पूर्ण अर्थसंकल्पामध्ये नक्की काय सांगितलंय याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली घोषणा आहे मध्यम वर्गांसाठी केलेली ही घोषणा आहे. बारा लाखापर्यंतचं उत्पन्न आयकरमुक्त असेल. ज्यांचं सामान्य उत्पन्न बारा लाखांपर्यंत आहे, कॅपिटल गेन्स वगळता त्यांना टॅक्स रिबेट देण्यात येईल, त्यामुळे त्यांना टॅक्स भरावा लागणार नाही. न्यू टॅक्स रेजिमचे टॅक्स स्लॅबही आता बदलण्यात आले. शिवाय अपडेटेड रिटर्न चार वर्षापर्यंत फाईल करता येणार आहे. दुसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस मर्यादा दुप्पट करून एक लाख रुपये करण्यात आलेली आहे. तर घर भाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठीची टी डी एस मर्यादाही वाढवण्यात आली आहे. आधीच्या दोन पॉईंट चार लाखांवरून वाढवून ही मर्यादा आता सहा लाख पर्यंत करण्यात आली आहे. न्यू इन्कम टॅक्स बिल पुढच्या आठवड्यात सादर केल्या जाणार आहे. हे बिल समजायला सोपं असेल आणि न्याय आधारित असेल असं अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तिसरी महत्त्वाची घोषणा अशी आहे की पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये राज्यांसोबत भागीदारी करण्यात येईल. कमी उत्पादन असलेले शंभर जिल्हे निवडून तिथे काम करण्यात येणार आहे. एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. याशिवाय डाळींसाठीच्या आत्मनिर्भरता मोहिमेसाठी घोषणा करण्यात आली आहे. तूर, उडीद, मसूर उत्पादनावर याद्वारे भर दिला जाईल. बिहारमध्ये मखाना बोर्डाची स्थापना करण्यात आली, तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाच वर्षाची नवी योजना सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर चौथी घोषणा अशी केली आहे ती म्हणजे किसान क्रेडिट कार्डचा फायदा सात पॉईंट सात कोटी शेतकरी आणि मच्छीमारांना याचा फायदा होणार आहे. या कर्जाची मर्यादा वाढवून पाच लाख करण्यात आली आहे. पाचवी घोषणा अशी करण्यात आली, वैद्यकीय शिक्षणासाठीची ही महत्त्वाची घोषणा आहे. म्हणजे काय तर दहा हजार मेडिकल सीट्स वाढवणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी त्यावेळी जाहीर केलं. पुढच्या पाच वर्षात मिळून पंच्याहत्तर हजार सीट्स वाढवण्यात येणार आहे. तर शिक्षण क्षेत्रासाठीची आणखी एक घोषणा पी एम रिसर्च फेलोशिप स्कीमद्वारे पुढच्या पाच वर्षात दहा हजार फेलोशिप्स देण्यात येणार आहे. सहावी महत्त्वाची घोषणा गिग वर्कर्ससाठी आहे.
गिग वर्कर्सना आता ई श्रम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून I card मिळवता येणार. सोबतच त्यांना पी एम जन आरोग्य योजनेचा लाभ मिळू शकेल. एकूण एक कोटी गिग वर्कर्सना याचा फायदा होणार असल्याचं अर्थमंत्री सीतारामन यांनी त्यावेळी म्हटलंय. सातवी महत्त्वाची घोषणा अशी केली, पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणाऱ्यांना एस सी एस टी वर्गातल्या पाच लाख महिलांना दोन कोटीचं टर्म लोन देण्यात येणार आहे. उद्यम पोर्टलवरील नोंदणीकृत सूक्ष्म उद्योगांसाठी पाच लाखाचं कर्ज देणारं क्रेडिट कार्ड देण्यात येणार आहे. लघु आणि मध्यम उद्योगांना दहा कोटीपर्यंतचं कर्ज देण्यात येईल, तर स्टार्टअपचं क्रेडिट लिमिट वीस कोटी रुपयापर्यंतचं करण्यात आलंय. आठवी घोषणा अशी आहे की ज्ञान भारत मिशन जाहीर करण्यात आलंय. याद्वारे भारतातले जुने सरकारी दस्तावेज, ऐतिहासिक हस्तलिखित याचा शोध घेण्यात येईल, त्याचं जतन डॉक्युमेंटेशन करण्यात येईल. नववी घोषणा अशी आहे की हेल्थ इन इंडिया नावाच्या योजनेद्वारे भारतातल्या मेडिकल टुरिझमला प्रोत्साहन देण्यात येईल. उपचारांसाठी भारतात येणाऱ्यांसाठीचा विजा प्रक्रियाही आता सोपी करण्यात आली आहे. दहावी घोषणा अशी आहे की कॅन्सर आणि दुर्मिळ रोगांसाठीच्या आणखी छत्तीस औषधांवरील बेसिक कस्टम ड्युटी माफ करण्यात आली आहे, तर सहा लाईफ सेव्हिंग मेडिसिन्सवरील ड्युटी पाच टक्क्यावर आणण्यात आली आहे. अकरावी आणि सगळ्यात शेवटची महत्त्वाची घोषणा अशी आहे की लिथियम आयन बॅटरीज, सेमीकंडक्टर्स आणि अक्षय ऊर्जा उत्पादनासाठीच्या मशिनरीच्या निर्मितीसाठी आवश्यक cobalt, lithium ion battery scrap, lead, zinc आणि इतर बारा खनिजांवरील बेसिक कस्टम ड्युटी हटवण्यात आली आहे. एकंदरीतच अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन यांनी या अकरा महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत, ज्यामध्ये शेतकरी, सामान्य मध्यमवर्गीय उद्योजक, अगदी मीडियम क्लास व्यक्ती म्हणजे मध्यम व्यक्ती इत्यादी सगळ्या व्यक्तींचा विचार करण्यात आलाय आणि यावर देवेंद्र फडणवीस यांनी त्याची सकारात्मक प्रतिक्रिया सुद्धा दिली. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प मांडला याबद्दल तुम्ही सकारात्मक विचार करता की नकारात्मक विचार करता? तुमचा तो विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि यामध्ये अजून काही बदल व्हायला पाहिजे होता का असं जरी तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.